नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ पण खूप खास होणार आहे, कारण की आम्ही चाललो वन डे ट्रिपला. तर आज आमच्या सासूनाची आणखी एक वन डे ट्रिप निघालेली आहे. तर त्यासाठी मी झाली आहे अशा प्रकारे रेडी आणि तुम्हाला दाखवते आईचा लुक. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला जाऊन क्लिक करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे आणि काय पाहणार आहे त्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. कारण की तुम्हाला जर डायरेक्ट सांगितलं तर तुम्ही तर काही व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार नाही, त्यासाठी थोडा सस्पेन्स ठेवावा लागणार आहे. तर हे बघू शकता आमच्या आईचा लुक. तर आम्ही दोघी सासूना निघालो वन डे ट्रिपला. चलो.
तर मंडळी, आम्ही निघालो होतो मस्तपैकी तयार होऊन कोटंबा बघायला. तर तुम्ही विचार करत असणार कोटंबा तरी काय आहे, तर कोटंबा आहे यवतमाळ जिल्ह्यातील बुद्धाचं एक स्थळ आहे. तर आम्ही तिथे निघालो होतो बघायला. तर अशा प्रकारे आम्हाला जाता जाता लागलेला आहे एक बोरगाव डॅम. तर ते बघा किती सुंदर व्ह्यूज बघत आम्ही निघालो होतो कोटंबा बघायला. आणि रोडचा व्ह्यूज म्हणजे तर तुम्हाला शब्दात न सांगण्यासारखं होतं, एकदम चिखलदरा टाईप. तर खूप छान वाटत होतं आम्हाला आम्हाला तर आम्ही पोहोचलो आहे आता कोटंब्याला. तर बघू शकता मागे तुम्ही विहार विहार बघत असणार आणि खूप छान असं विहार होतं कोटंब्याला. तर ही संस्था आहे एकोणीसशे अडुसष्टमधली. तर चला, खूप जणांनी आम्हाला सांगितलं होतं कोटंबा बघायला जा, कोटंबा बघायला जा. तर आम्ही पण प्लॅन केला आणि आम्ही निघालो तर कोटंबा बघायला. तर चला तुम्हाला दाखवते संपूर्ण कोटंबा. मस्तपैकी आम्ही विहारामध्ये पोहोचलो आणि चप्पल वगैरे काढली आणि तर आम्ही निघालो विहार बघायला.
पोचलो इथं टाकण्यात माझी गाडी चप्पल आणि
तर हे बघू शकता विहारमध्ये चालली होती वंदना आणि मी बाहेरून एक शूट काढून घेतला मस्तपैकी विहाराचा संपूर्ण.
चप्पल तुमच्या पायातले.
तर अशा प्रकारे आमच्या आई निघाल्या विहारात जायला. तर मी त्यांचा पण व्हिडिओ शूट केला आहे. तर आम्ही प्रयत्न केला होता की बा त्यांना या वर्षवासात तीन विहार फिरवायचे, तर त्यापैकी आमचे तिन्ही विहार झालेले आहे. हा दुसरा विहार होता. तर तिसरा विहार जेतवन पण आम्ही त्यांना दाखवून आणलेलं होतं. तर म्हटलं चला आता तुम्हाला कोटंबा पण दाखवते. तर अशा प्रकारे आम्ही विहारात गेलो आणि तिथे खूप साऱ्या बाह्या बसलेल्या होत्या आणि खूप दुरून दुरून बघायला येतात. खूप दुरून दुरून आलेल्या होत्या, काही वर्ध्याहून आल्या होत्या तर काही वाशिमहून आल्या होत्या. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही खूप साऱ्या महिला इथे बसलेल्या होत्या आणि हे आहे कोटंब्याचं विहार. तर असं एकदम मन शांतपैकी शांत होऊन जाते अशा प्रकारेचं हे विहार होतं. आणि आम्ही बसलेलो होतो आणि मी म्हटलं चला सगळ्यांचं शूट काढून घेते, तर तुम्हाला पण पाहायला इझी जाणार आणि आम्हाला पण दाखवायला छान वाटणार.
तर आम्ही फायनली कोटंब्याला पोहोचलेलो आहोत.
तर मस्त
कसं वाटत आहे आई तुम्हाला?
खूप छान वाटलं बघून.
हे बघू शकता.
मी खालचं विहार बघून निघालो वरचं विहार बघायला. तर म्हटलं चला बघूनच घ्या. बघायला चालवलं आहे तर आम्ही संपूर्ण बघूनच जाणार आहे. हे तर किती सुंदर आहे बाई, ते आल्याच नाही पाहिले.
गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
सङ्घं शरणं गच्छामि।
थोडासा आवाज कर ना मॅडम.
धम्मभूमीवर आपले स्वागत आहे. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीच्या पहिल्या दशकात अर्थात एकोणीसशे त्रेसष्टला कोटंबा या छोट्याशा गावात महाउपासक मा भी डांगे यांनी परिसरातील उपासकांना बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे बौद्ध धम्माचे आचरण करण्याकरिता बौद्ध पंचायत समिती नावाची संघटना स्थापन केली. कालांतराने या संस्थेचे बुद्ध संदेश शिक्षण प्रचार सभा असे नामकरण करून संस्थेअंतर्गत सन एकोणीसशे सदुसष्टमध्ये तथागत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, तथागत मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह, सावित्रीबाई मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह या शैक्षणिक संस्था सुरू केल्यात. राजकुमार सिद्धार्थ गौतमाला अडीच हजार वर्षापूर्वी ज्या बोधिवृक्षाखाली सम्यक संबोधी प्राप्त झाली त्याच बोधिवृक्षाची मूळ कलम अठराशे पंच्याऐंशी साली बौद्ध धर्मप्रचारक धम्मपाल अनागरिक यांनी श्रीलंकेवरून आणून सारनाथ येथे पुन्हा प्रतिस्थापित केली आणि त्याच सारनाथ येथील बोधिवृक्षाची कलम एकोणीसशे सदुसष्टमध्ये पूज्य भदंत धर्मकीर्तीजी महास्थवीर सारनाथ यांनी धम्मभूमी कोटंबा येथे प्रतिस्थापित केली. आज या धम्मभूमी परिसरातील बोधिवृक्ष संपूर्ण भारतीयांचे श्रद्धास्थान असून महाराष्ट्र व देशासह विदेशातील बौद्ध धम्मप्रचारक व उपासक या बोधिवृक्षाला वंदन करण्याकरिता हजारोच्या संख्येने येत आहे.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता हे बोधिवृक्ष, हेच बोधिवृक्ष आहे जे ज्या बोधिवृक्षाखाली गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झाले होते. तर हे बोधिवृक्ष महाथेरो बंतीजींनी बुद्धगयाहून गयावरून कोटंबा इथे एकोणीसशे अडुसष्ट साली ये आणून लावलेले होते. तर बघू शकता अशा प्रकारे आहे याचा परिसर. एकदम सुंदर असलेला परिसर पाहून मन एकदम आनंदमय होते आणि खूप छान वाटते. तर आम्ही निघालो होतो हे दुसरं विहार बघायला. तर दुसरं विहार थोडं आत होतं, तिथे होते सर्व जापानच्या मूर्त्या आणि साहित्य. तर म्हणतात तिथे सर्व जापान जापानचे लोक येऊन इथे प्रत्येक महिन्याला प्रे करतात, म्हणजे जापानी भाषेमध्ये. तर बघू शकता आपला बुद्धमय देश किती बुद्ध होत चाललेला आहे.
तर अशा प्रकारे हे बघा, गौतम बुद्ध सात पावले चालले, त्यांची ही पण प्रतिमा इथे आम्हाला बघायला मिळाली होती. आणि ते आई गौतम बुद्धांचे सोबत फोटो काढत होत्या. आणि हे बघू शकता इथे गौतम बुद्ध आराम करतानाची पण मूर्त आहे एकदम मस्तपैकी.
बॅक साईडचा आहे, तुम्ही बघू शकता.
तर हे आहे बॅक साईडचा.
आता आम्ही हे विहार पाहून
आणि
मध्ये बुद्धगया इथून आला, बुद्धगया येथून नंतर ते सारनाथला, नंतर सारनाथवरून इथे कोटंब्याला कोटंब्याला.
हा. हा.
तर हे याचं महत्व आहे.
हा.
माहिती माहिती असलं पाहिजे ना. हो. तुम्ही आता पाहत आहे त्याला चालले
हो. आहे ना? आहे ना? हो,
शालवृक्ष.
कोणता?
हे तिकडे शालवृक्ष आहे.
तर मंडळी तुम्ही हे बघू शकता इथे एक छानसं एक वृक्ष दिसत असेल. तर तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की हे वृक्ष कोणतं आहे. तर मंडळी हे आहे शहा वृक्ष. तर तुम्ही या शहा वृक्षाला कधी बघितलं आहे का? खूप साऱ्या महिलांना प्रश्न पडतो की शहा वृक्ष आहे तरी कसं. तर हे बघू शकता हे आहे शहा वृक्ष. आणि शहा वृक्षाचं महत्त्व का आहे तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे ती तुम्ही नीटपणे ऐका. ज्या वेळेस गौतम बुद्ध यांचा जन्म झालेला होता तेव्हा त्यावेळेस महामाया यांनी या झाडाची फांदी जशी त्यांच्याकडे ओढली त्यावेळेसच गौतम बुद्धाचा जन्म झालेला होता. तर तेच झाड आहे हे, ज्या वेळेस गौतम बुद्धाचा जन्म झालेला होता त्या झाडाखाली. तर हीच शहा वृक्षाचं झाड आहे.
अशा प्रकारे आमचं सर्व कोटंबा बघून झालेला आहे. तर आम्ही बाहेरच्या साईडला जाणार आहे. सात मूर्त्या आहेत म्हणते तिथे, तर त्या सात मूर्त्या बघून घेणार आहे. तर असं बघू शकता, असा आहे कोटंब्याचा परिसर. आणि आईंनी पण पूर्ण माहिती घेतलेली आहे. तर आता आम्ही चाललो पुढचं बघायला. तर कसं वाटत आहे तुम्हाला कोटंब्यामध्ये?
खूप छान वाटत आहे.
छान वाटत आहे म्हणते आई. चला मग आता चाललो आम्ही समोर.